हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आषाढी एकादशीपासून भगवान विष्णू हे योगनिद्रावस्थेत जातात आणि त्या दिवसापासून चातुर्मास हा सुरू होतो. चातुर्मास सुरू झाल्यानंतर पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या अर्थात दीप अमावस्या आपण साजरी करत असतो. तर यावर्षी दीप अमावस्या उद्या 4 ऑगस्टला आपण साजरी करणार आहोत. तर यंदा श्रावण महिना हा 5 ऑगस्टला सुरू होणार आहे आणि त्यामुळे आदल्या दिवशी म्हणजे 4 ऑगस्टला ही दीप अमावस्या मोठ्या उत्साहात उद्या साजरी केली जाणार आहे. तर या अमावस्येला दर्श अमावस्या, काही ठिकाणी गटारी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, अशा अमावस्येच्या दिवशी दिव्यांना स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते. दिव्यांना नमस्कार करून आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना केली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी मुलांसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. त्यामुळे मुलांचे सर्व नजरदोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होतील आणि मुलांच्या अभ्यासात प्रगती होईल, नोकरी व्यवसायात त्यांना यश मिळेल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांच्या जीवनातील अडचणी दूर होण्यासाठी आपण काही प्रभावी उपाय जे आहेत तर ते या अमावस्येच्या दिवशी करत असतो. पण हे उपाय जर आपण अमावस्येच्या दिवशी केले तर त्या उपायांचा आपल्याला खूप लवकर म्हणजे जास्तीत जास्त फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. कारण अमावस्या हा जो दिवस आहे तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी असा दिवस मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी आपल्या घराची सुद्धा आपण साफसफाई करत असतो. अमावस्येच्या दिवशी घर संपूर्णपणे स्वच्छ केल्यामुळे घरातील इडापिडा ही घरातनं निघून जाते. अगदी त्याच प्रकारे जर आपण आपल्या मुलांसाठी या दिवशी काही प्रभावी उपाय केले तर मुलांचे सर्व अनेक जे नजर दोष आहेत तर ते सुद्धा दूर होतात आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट, विघ्न ही सुद्धा नष्ट होतात. जेव्हा मुलं चिडचिड करतात, विनाकारण रडत असतात, त्याचबरोबर मुलं खाणं पिणं सुद्धा बंद करतात आणि बऱ्याच वेळेला शेजारच्यांची किंवा बाहेरच्यांची किंवा एखाद्या व्यक्तीची नजर आपल्या मुलांना लागते आणि मुलं खाणं पिणं जे आहे तर ते बंद करतात आणि आजारी पडतात. तर तेव्हा वडीलधारी माणसं म्हणतात की मुलांना वाईट नजर जी आहे तर ती लागलेली आहे.
अशा वेळी आपल्या शास्त्रासोबतच ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा नजर लागणे काढणे हे सांगितलं जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये नजर लागणे नकारात्मक ऊर्जेच्या संबंधित आहे आणि त्यानुसार वाईट नजर फक्त लहान मुलांनाच नाही तर कोणत्याही मोठ्या व्यक्तीला, नोकरी व्यवसाय करणारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तींना सुद्धा नजर आहे तर ती लागू शकते आणि दोष सुद्धा लागू शकतात. आणि त्यामुळे नोकरी व्यवसायामध्ये प्रत्येक व्यक्तीची जी प्रगती आहे तर ती होत नाही. त्याचप्रमाणे मुलं शिक्षण घेणारी असतील, अभ्यास करणारी मुलं असतील तर अभ्यासात मुलांची प्रगती होत नाही, मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा हट्टीपणा जो आहे तर तो वाढत जातो. आणि त्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे. तुमची मुलं बाहेरगावी शिकायला असतील किंवा बाहेर हॉस्टेलवरती राहायला असतील तर अशा वेळेला हा उपाय कसा करायचा आहे हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर आज व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर मी मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी करण्यासाठी 3 उपाय शेअर करणार आहे. जर तुम्हाला तीनही उपाय करणं शक्य झालं तर तुम्ही तीनही उपाय करायचे आहेत आणि त्याचबरोबर 3 पैकी तुम्हाला एक जर शक्य झाला तर तुम्ही एक सुद्धा उपाय केला तरीही चालेल. सर्वप्रथम तुम्हाला यासाठी लागणार आहे 7 अखंड लवंगा. 7 अखंड लवंगाच तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि लवंग आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी सुद्धा वापरत असतो. अगदी त्याच प्रकारे वाईट शक्ती, नकारात्मकता, नजर दोष दूर करण्यासाठी सुद्धा लवंगाचा उपाय जो आहे तर तो केला जातो आणि म्हणूनच आपल्याला 7 लवंग ज्या आहेत तर त्या घ्यायच्या आहेत. सोबतच एक कागद लागणार आहे किंवा एक पेपरचा तुकडा सुद्धा तुम्ही घेतला तरीही चालेल. यानंतर एक कापराची वडी घ्यायची आहे. सर्वप्रथम मुलांना आपल्या समोर बसवायचं आहे. मुलांना बसवल्यानंतर त्यांचं जे तोंड आहे तर ते दक्षिण दिशेकडे येणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि लवंगा तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या हातात घ्यायच्या आहे. मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला या लवंगा मुलांवरनं उतरवून घ्यायच्या आहेत. या लवंग उतरवत असताना तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणत असताना तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला या लवंगा उतरवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर जो कागद तुम्ही घेतलेला आहे तर त्या पेपरवरती लवंगा तुम्हाला टाकायच्या आहेत. कापराची वडी त्यामध्ये टाकायची आहे. त्याचा एक गोळा तुम्हाला तयार करून तो प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराच्या बाहेर किंवा तुमच्या टेरेसमध्ये, बाल्कनीमध्ये तुम्ही हे प्रज्वलित करायचं आहे. घरामध्ये तुम्हाला प्रज्वलित करता येणार नाही. जर तुम्ही हा उपाय मुलांसाठी अमावस्येच्या दिवशी केला तर मुलांना कोणाची वाईट नजर लागलेली असेल, मुलांवर कोणी करणी बाधा केलेली असेल, मुलांची प्रगती होत नसेल, मुलांचा अभ्यासात मन लागत नसेल, नोकरी करत असतील, व्यवसाय करत असतील तर तिथे त्यांची प्रगती होत नसेल तर यासारख्या सर्व समस्या मुलांच्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. मुलं वारंवार आजारी पडत असतील तर यासारख्या समस्या सुद्धा मुलांच्या नष्ट होतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलींसाठी हा उपाय करायचा आहे.
तुमची मुलं जर बाहेर असतील, हॉस्टेलवरती शिकत असतील किंवा राहत असतील तर अशा वेळेला या लवंगा तुम्ही मुलांना व्हिडिओ कॉल करून सुद्धा त्यांच्यावरनं उतरवून हा उपाय करू शकता. यानंतर पुढचा उपाय हा सर्वांनाच माहिती आहे, अगदी लोकप्रिय असणारा हा उपाय आहे आणि हा उपाय करण्यासाठी सुद्धा तुम्हाला थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर 2 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि थोडीशी कांद्याची साल जी आहे तर ती घ्यायची आहे आणि त्यासोबतच 7 सुकलेल्या मिरच्या म्हणजे 7 सुक्या लाल मिरच्या तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला तुमच्या हातात घेऊन मूठ घट्ट बंद करायच्या आहे. मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत 7 वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो अगदी त्याच प्रकारे तुम्हाला 7 वेळेला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे सर्व काही आगीमध्ये वस्तू जाळून टाकायच्या आहेत. तुम्ही जर चूल वापरत असाल, गावाकडे राहत असाल तर तुम्ही चुलीमध्ये सुद्धा टाकू शकता, पण जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर अशा वेळेला एक तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. या पेपरमध्ये सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये 2 कापराच्या वड्या सुद्धा टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्ही हे प्रज्वलित करू शकता. तर हा उपाय सुद्धा बऱ्याच ठिकाणी केला जातो आणि इतर वेळेस हा उपाय सुद्धा आपण करत असतो. पण तुम्ही हा उपाय जर अमावस्याच्या दिवशी केला तर या उपायाचं तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये फळ मिळेल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये अगदी लहान मुलं जी आहेत जी सतत चिडचिड रडरड करत असतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, अगदी छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत तर त्या या सगळ्या नक्कीच तुम्हाला अशा वेळेला करायच्या आहेत. एक तांब्याचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे, तांब्याचा जो कलश असतो तो सुद्धा घेतला तरीही चालेल. त्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ताजी किंवा फ्रेश अशी जी फुलं आहेत तर ती टाकायची आहे. तांब्याचा कलश किंवा तांब्याचं भांडं तुम्हाला तुमच्या हातात घेऊन ते तुम्हाला तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 11 वेळेला गोल फिरवून घ्यायचं आहे. अगदी घड्याळाचा काटा ज्या पद्धतीने फिरतो त्याचप्रमाणे म्हणजे क्लॉकवाईज तुम्हाला 11 वेळेला हे फिरवायचं आहे आणि फिरवत असताना तुम्हाला ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः, ओम श्री गुरुदेव दत्त नमो नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यामुळे वाईट नजरेचा प्रभाव जो आहे तर तो मुलांवरनं कमी होतो. 11 वेळेला हे पाणी फिरवून घेतल्यानंतर हे पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर झाडाच्या मुळांना ओतून द्यायचं आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हे 3 प्रभावी उपाय जे आहेत तर ते करायचे. तीनही उपाय तुम्ही केले तरीही चालतील. अगदी तुम्ही आवर्जून हे तीनही उपाय करण्याचा प्रयत्न करा, पण ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी फक्त एक उपाय केला तरी सुद्धा चालेल. तीनही उपाय अतिशय प्रभावी आहेत आणि तीनही उपाय ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा सांगितले गेले आहेत आणि तेच उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. तर चला, झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.